मी सुरेखा गडदे.
बंद आहे हो हे. तसं दाखवतो.
माझे नाव सुरेखा गडदे आहे. मी दिव्यांग आहे. आमच्या दिव्यांग लोकांचे खूप तीन चार महिने झाले पैसेच येईना, तर काय खायचं आम्ही? आणि लो लोक तर सारखं आम्हाला पैसे नाही पैसे नाही म्हणून वय वयोवृद्ध पण लोक आम्हाला विचारतात आणि पैसेच येत नाहीत. किती दिवस झाले, चार महिने झाले पैसे आले नाही आहेत. आणि एकाच महिन्याचे पैसे पाठवले तर दीड हजार रुपये पाठवले. दीड हजार रुपयामध्ये काय होणार आहे आम्हाला? तर सगळेच पैसे आमचं मागचं राहिलेलं आहे ते अनुदान मिळावं आम्हाला, हीच आमची कळकळीची विनंती आहे.
नमस्कार, मी साथी नितीन कांबळे, अध्यक्ष शिवशक्ती भीमशक्ती ग्राहक संरक्षण संघ. आज रोजी एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या दिवशी आमच्या संघटनेच्या वतीने संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, दिव्यांग कल्याण योजना यांच्यामार्फत राज्य व केंद्र शासनाने पंधराशे रुपये दर महिन्याला अनुदान द्यायचं नियम आहे. आज गेले चार सहा महिन्यापासून ह्या दिव्यांग बांधवांना, निराधार व्यक्तींना, वयोवृद्ध लोकांना, दुर्धाजारीग्रस्त व्यक्तींना, मतिमंद व्यक्तींना हे निराधार अनुदान आजपर्यंत जमा झालेलं नाही. शासनाने आम्ही पत्र दिलं शासनाला, शासनाने पत्राची दखल घेऊन एक महिन्याचं अनुदान दिलेलं आहे, पण उर्वरित महिन्याचं अनुदान दिलं नसल्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत. शासनाला आमची विनंती असेल की लवकरात लवकर या बांधवांचे निवेदन द्यावं, अनुदान जमा करावं आणि माननीय आमदारांनी खासदार निधीमधून जे पाच टक्के रक्कम द्यायची आहे दिव्यांग कल्याणासाठी, त्या दिव्यांग कल्याणाचे खर्च त्या ठिकाणी केले जात नाही. ह्या पुढून पाच टक्के निधी दिव्यांग कल्याणासाठी खर्च करावे आणि सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये दिव्यांगांकरिता, दिव्यांगांच्या पाल्यांकरिता, दिव्यांगांसाठी छोटे मोठे कार्यक्रम करण्याकरिता एक दिव्यांग भवनची आवश्यकता आहे. शासन सगळ्यासाठी भवन बांधतो, सांस्कृतिक हॉल बांधतो, परंतु या दिव्यांगांसाठी बांधलं जात नाही. त्यासाठी आमची प्राथमिक मागणी आहे की त्यांना त्या त्या ठिकाणी दिव्यांग भवन सोलापूर शहरातील नागरिकांना, दिव्यांगांना मिळावं आणि दिव्यांगांसाठी जे अंत्योदय शिधापत्रिका आहे ते देखील आजपर्यंत शासनाकडनं मिळाले नाही. त्यामुळे त्यांना अंत्योदय शिधापत्रिका जर मिळाल्यास त्यांना पस्तीस किलो धान्य मिळतंय आणि त्यांच्या कुटुंबाचं त्या धान्यावर उदरनिर्वाह होऊ शकतो, असा आमचं त्या ठिकाणी समज आहे. शासनाने आमची मागणी दखल घ्यावं. आणि दुसरी गोष्ट, सोलापूर शहर पुरवठा विभागामधील जो भ्रष्ट कारभार चालू आहे, पुरवठा विभागाचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, हे जे काही भ्रष्ट कारभार करतात, जे झिरो कर्मचारी नेमून त्यांच्यामार्फत अनैतिक कामं त्या ठिकाणी केले जातात, म्हणजे बेकायदेशीर कामे, त्याचाही देखील पाठपुरावा शासन दरबारी आम्ही केलेला आहे, परंतु त्याच्यावर कसल्याही प्रकारची हस्तगत कारवाई होत नाही. त्यामुळे शासनाने तात्काळ दखल घेऊन कारवाई करावी. जर का आमची मागणी जर मान्य नाही झाली, येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व दिव्यांग कल्याण असलेली, सामाजिक कार्यकर्ते असलेली, निराधार असलेली, पुरवठा विभागातील काही कामं असतील, या सर्व नागरिकाला घेऊन मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्या कक्षेच्या बाहेर बसून आम्ही एका प्रकारे लोकशाही मार्गाने शांततेने आंदोलन आम्ही या ठिकाणी.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.